बँकांकडून सहज कर्ज पुरवठा उपलब्ध होत नसल्यानं किरकोळ गरजांसाठीही खाजगी सावकारांच्या हातापाया पडावं लागतं. थेट घरापर्यंत पोहोचणारा गरजू म्हणजे जणू काही सावजच आहे अशा आविर्भावात खाजगी सावकार कर्ज पुरवठा करतात. कर्जदाराची जमीन, घर किंवा किमती ऐवज तारण ठेवून मनमानी व्याजाची आकारणी करतात. विशेष म्हणजे सावकारीचा परवाना नसतानाही कायदा धाब्यावर बसवून कर्जदारांची लूट केली जाते. त्यामुळं खाजगी सावकारांचा पाश दिवसेंदिवस सोलापुरात घट्ट होतोय. कर्जाची गरज सर्वांनाच पडते, मात्र किरकोळ कर्जासाठी बँका दारातही उभं करून घेत नाहीत असा सार्वत्रिक अनुभव आहे. एखादी बँक कर्ज देण्यास तयार झालीच तर कागदपत्रांची पूर्तता करताना कर्जदाराची दमछाक होते. यातून त्याच्या हातात नेमकी कर्जाची किती रक्कम येईल याबाबत ही खात्री नसते. अशावेळी गरजूंना खाजगी सावकार हाच जवळचा पर्याय वाटतो. कमी भांडवलात लाखो रुपये उकळता येत असल्यानं गल्लोगल्ली खाजगी सावकार निर्माण झाले आहेत. दरमहा 10 ते 30% व्याजाची वसुली करून कर्जदारांना कंगाल केलं जातं. कर्जाच्या वसुलीसाठी दमदाटी करणं, रात्री अपरात्री घरात घुसून शिवीगाळ मारहाण करण्याचे प्रकार नित्याचेच घडतायत. तारण ठेवलेली वस्तू पदरात पडत नाही तोपर्यंत सावकाराचं व्याज थांबत नाही. विशेष म्हणजे गेल्या काही वर्षात शेतकरी सावकाराचे सावज ठरत होते. अलीकडं सर्वच क्षेत्रात खाजगी सावकारी बोकाळली आहे. छोटे व्यावसायिक, भाजी विक्रेते, कामगार, मजूर यांच्या गळ्याभोवती खाजगी सावकारीचा घट्ट पाश होतोय. राज्य सरकारनं 2014 मध्ये खाजगी सावकारी कायद्यात सुधारणा करून सावकारांना हा कायदा बंधनकारक केला. या कायद्यानुसार जिल्हा उपनिबंधकांकडे 5,000 रुपये भरून खाजगी सावकारीचा परवाना मिळतो. एप्रिल ते मार्च अशी वर्षभरासाठी याची मुदत असते. मार्च नंतर पुन्हा 3 महिन्यात परवान्याचं नूतनीकरण करावं लागतं. कर्ज देण्यासाठीही सावकारांना नियमावली आहे. तारण कर्जासाठी वार्षिक 12% व्याजाची आकारणी करता येते, तर विनातारण कर्जासाठी वार्षिक 15% व्याजाची आकारणी करणं बंधनकारक आहे. मुद्दल रकमेपेक्षा व्याज जास्त घेऊ नये, कोऱ्या स्टॅम्पवर कर्जदाराच्या सह्या घेऊ नयेत, कर्ज वसुलीसाठी दमदाटी करू नये, त्याचबरोबर दर 3 महिन्याला त्याला मुद्दल आणि व्याज वसुलीची पावती द्यावी अशी नियमावली खाजगी सावकारांसाठी बंधनकारक केली आहे. प्रत्यक्षात मात्र विनापरवाना सावकारांचं जिल्ह्यात पेव फुटलंय. दर महिन्याला 5 ते 300% व्याजाची आकारणी केली जाते. वसुलीसाठी दमदाटी नेहमीचीच आहे.
वसुलीसाठी गुंडांची फौजच सावकारांकडे असते. बेकायदेशीर सावकारीच्या विरोधात कारवाई करण्याचे अधिकार जिल्हा उपनिबंधकांसह पोलिसांनाही आहेत. सर्व तालुका उपनिबंधकांकडून नोंदणीकृत सावकारांची नियमित तपासणी केली जाते. त्यांच्या विरोधात तक्रार आल्यास परवाना रद्द करण्याचेही अधिकार उपनिबंधकांकडे आहे. प्रत्यक्षात मात्र उपनिबंधकांकडे गेल्या वर्षभरात एकही सावकाराबद्दल तक्रार आलेली नाही. पोलिसांकडे 30हून अधिक तक्रारी दाखल आहेत. मात्र ठोस पुराव्यांचा अभाव आणि ऐनवेळी तक्रारदारांनीच माघार घेतल्यानं सावकार मोकाट सुटतात. त्यामुळं सोलापुरात अनेक आत्महत्या घडलेल्या आहेत. तरीही बेकायदेशीर सावकारी सुरूच आहे.